HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
गोरक्षक यांची मीटिंग आपण आयोजित केलेली आहे. मी थोडक्यात तुम्हाला ज्या काही सूचना द्यायच्या आहेत ते महत्त्वाचेच विषय मी बोलतो किंवा महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते सांगतो. ज्यावेळेस तुम्ही गोरक्षा करता किंवा एखादी गाडी अडवता त्यावेळेसचा जो संघर्ष असतो की ते गाडीवाले असतील, तुम्ही असाल किंवा पोलीस असेल, अगोदर जर इंटिमेशन असेल पोलिसांना तर तिथे पोहोचता येतं. मी बऱ्याचदा मागे पण मीटिंग घेतल्या त्यावेळेस माझा हाच विषय राहिला नेहमी तुम्हाला सांगण्याचा की तुम्ही अगोदर, तुम्हाला जर बातमी मिळाली आहे तर तुम्ही अगोदर पोलिसला कळवलं पाहिजे. लक्षात, पोलिसांना कळवलं तर ते त्या ठिकाणी अगोदर पोहोचू शकतात आणि जर नाही कळवलं तर तुम्ही पोहोचून त्यांच्यात वाद होऊन ती परिस्थिती पोलिसांना हाताळावं लागते. तर तशी परिस्थिती उद्भवू नये म्हणून मी नेहमी सांगत आलो की आपण अगोदर आम्हाला कळवा.
शांती रे थोडं.
तुम्ही इंटिमेशन दिली आणि त्याच्यात आम्ही नाही पोहोचलो ठराविक वेळात किंवा काय, तर विचारा जरूर की साहेब आम्ही या दिवशी कळवलं होतं. मला नेहमी वारंवार सांगणं आहे की तुम्ही आम्हाला अगोदर कळवा. हे कुठंतरी मिस होतं लक्षात घ्या.
कायद्यामध्ये अशा तरतुदी आहेत की तुम्ही पोलिसांना कळवा, अगोदर त्यांना कळवा, त्यांच्या मदतीनं मग पुढची कुठलीही कारवाई करणं गरजेचं आहे. पूर्वी तुम्ही 112ला कॉल केला पकडण्याच्या अगोदर, तुम्ही म्हणता त्याला वेळ भेटत नाही. तर माझं असं म्हणणं आहे त्याबाबत की तुम्हाला ती गाडी कुठून निघाली आहे, कुठून येत आहे याची अगोदरच माहिती असते माझ्या नॉलेजनुसार. तुम्हाला सडनली गाडी दिसली आणि सडनली तुम्ही पकडताय असं होत नाही. आलं का लक्षात? तुमचे जे काही मुद्दे आहेत ते तुम्ही नंतर मला सांगा, जर मी चुकीचं तुम्हाला सांगत असेल तर. हां, जर सडनली तुम्हाला माहीत झालंय आणि तिथं तुम्हाला गाडी दिसलेली आहे, पोलीस स्टेशनची गाडी कुठली जवळ नाही, तर तुम्ही त्यावेळेस ते प्रयत्न करू शकता. परंतु तेही तुम्ही तात्काळ गाडी दिसल्या दिसल्या पोलिसांना इन्फॉर्म करणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. हीच मीटिंग साहेब जशी गोरक्षकांना तुम्ही एवढं समजून सांगितलं किंवा आमच्या काही चुका आहेत किंवा तुमच्या काही चुका आहेत त्या सांगितल्या, तशी कसायांची आणि जे गोतस्करी करतात त्यांची घेतली का तुम्ही?
बिलकुल नाव द्या, घेऊन टाकू त्यांची बिलकुल नाव द्या, घेऊन टाकू.
हा, पोलिसांना सगळं माहिती आहे, कोण गो तस्कर आहे, कोण कसाई आहे, सगळं माहिती आहे पोलिसांना.
हम्म,
पोलिसांना सगळं माहिती आहे, पण पोलीस ते करणार नाही.
हम्म, हम्म, हम्म,
दुसरा मुद्दा, गो हत्या बंदी करता जर कोर्टाने आदेश दिलेले तरी हे तस्करी करता. पोलीस डिपार्टमेंट तुमच्याकडं मनुष्यबळ नाही, मान्य आहे, सर्व मान्य आहे, पण जर तुम्हाला खबर द्यायची
हम्म, हम्म.
तर तुमच्याच खबरीने असं पण झालेलं आहे की पोलिसांना सांगितल्यावरती गाडी त्या रूटवरनं दुसऱ्या रूटला चालली गेलेली आहे.
मी आता काय म्हणलं, तुमच्या विश्वासातून तुम्हाला वाटतंय, तुमचा पहिल्यांदा म्हणलं विश्वास आहे का?
आता सर ऐका ना सर, आता ऐका ना,
हा, आणि ते विश्वास नसेल.
तेच सांगतो ना, ऐका ना. हे विश्वास याच्याकरता नाही आहे, हे झाल्यानंतर आम्ही कसा विश्वास ठेवणार?
हम्म.
जेव्हा आम्ही तुम्हाला फोन केला आणि ती गाडी ती रूटनी निघून जाते, सुटून जाते पोलिसांकडनं, मग आम्ही पोलिसांवर विश्वास ठेवायचा कसं काय?
हं.
बरोबर.
हं.
त्याच्यानंतर मला एक सांगा, गोरक्षा करायला जेव्हा प्रशासनानेच हे बघायला पाहिजे, आम्हाला आमचा जीव धोक्यात टाकून इथं उतरायला गरज नाही, पण प्रशासन हे काम करत नाही तर आम्ही हत्यारं वापरत नाही.
हं. हं. हं.
आमच्यावर हल्ले पण होतात, हल्ले आम्ही सहन पण केलेले, आम्ही कोणाला मारलेले नाही, ठोकलेले नाही, आणि काही करतो पण तर आम्ही गाया अडवण्यासाठी करतो.
हं. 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 हं.
त्याच्यानंतरचा मुद्दा आहे की पायलटिंगला जेव्हा त्यांची गाडी येते त्या गाडी मागे 2 पायलटिंगच्या गाड्या, 3 पायलटिंगच्या गाड्या, त्याच्यात 30-30 35-35 पोरं त्या गाड्यांमध्ये राहतात विथ हत्यार.
हं. हं.
आजपर्यंत एक बी पोलिसाने पायलटिंगची गाडी पकडली का मला सांगून द्यावा एवढ्या वर्षात.
हं.
मला एक सांगा, आत्ता प्रेस रिपोर्ट झाली, दिव्य मराठीच्या पेपर होता, त्याच्यात आली की पोलीस तंबी देत आहे गोरक्षकांना की तुम्ही असं केलं तर आम्ही असं करू, असं केलं तर असं करू.
हं.
बरोबर. तुम्ही ही गोतस्करांना दिली का की तुम्ही गोतस्करी करशाल तर आम्ही हे करू?
हं. हं.
तुम्ही केलं का नाही केलं? जर सगळे कानून कायदे जर आमच्यासाठी आहे, मग त्यांच्यासाठी काय खुलं आहे का सर्व? गाडी येत असेल कुटुंबी साहेब, आता समजा ती येते नंदुरबारहून, नंदुरबारचे पोरं धुळ्यापर्यंत म्हणा किंवा मधल्या रस्त्याने कोणत्याही रस्त्याने त्यांचा पाठलाग करताय, तर ते पाठलाग करताना कोणालाही फोन करू शकत नाही, कारण गाडी एवढ्या स्पीडली राहते, ती गाडी जाते कुठं तिच्यावर लक्ष ठेवणं, मागून कोण येतंय कोण नाही येते, कोण वार करल काय नाही करल, हे सगळं पाहावं लागतं गोरक्षकाला.
हं. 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 हं.
तो फोन करत बसत नाही की बा मी येतोय तुम्ही गाडी पुढे ट्रॅप लावा, असं कधीच होत नाही.
हं.
जसं जसं माहीत पडत चालतं पुढे येत राहता, रस्त्यावर गोरक्षक राहतात, त्यांना बी समजतं, ते गोरक्षक त्यांना कनेक्ट होतात.
हं.
म्हणून हे सूत्र चालत राहतं पूर्ण की जेव्हा रस्त्याने वाहतूक होते त्या ठिकाणी आम्ही पोलिसांना बोलवू नाही शकत, कारण आम्हाला एवढा वेळ नसतो.
हं. हं.
शिवाजी पुतळ्यावर पोलीस चौकी आहे, मोसम पुलावर पोलीस चौकी आहे, तिथून गाड्या आहे पोलिसांच्या, तरी ती गाडी पकडली जात नाही का बरं?
हं.
पोलीस पाठलाग करतोय त्या गाडीचा. मग पोलीस जसं तुम्ही म्हणता ना की तुम्ही फोन करा, तर पोलीस बी फोन करून सांगू शकतो की भाऊ असे असं मला पोलीस बळ पाहिजे, तुम्ही गाडी पाठवा.
हं.
का बरं येत नाही तिथं गाडी?
हं.
प्रत्येक मुद्द्यात आमची चूक नाही साहेब. तुम्ही फक्त मेन मुद्दा हा आहे, गो हत्याबंदी कायदा आहे लागलेला, तुम्ही त्याची अंमलबजावणी करा, आम्हाला रस्त्यात उतरायची गरज नाही, बस माझं एवढं म्हणणं आहे. आणि गोरक्षाचा किस्सा असा आहे, आम्ही ती आई वाचवण्यासाठी आमचा जीव बी गेला तरी चालेल, पण केसेस झाल्या तरी चालतील, पण आम्ही ती गाडी कोणत्याही पद्धतीने आम्ही ती अडवू.
काही फितूर आहेत पोलीस प्रशासनामध्ये, 100% फितूर आहेत.
हं. हं.
त्यांना माहिती पडल्यानंतर गाडी फिरूनच जाते, गाडी हातात येत नाही.
हं.
त्यामुळे आम्हाला या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात.
आता याच्यात 60 ते 65% सर्व पोरं वैवाहिक आहे.
मुद्दा मुद्दा मी लिहून घेतलेला आहे. हं.
मग नेमकं रात्रीच्या टायमाला परिवार सोडून रस्त्यावर येणं, आता तुम्ही मगाशी बोलले किंवा तुम्ही पोलिसांना बोलवा, विश्वासात घ्या. गोरक्षक त्याची गाडी मध्ये कुठं तर लावतो, कुठं तर टपरीचा आडोसा घेऊन लपून बसतो गाडी बघायला, कारण त्यांची पायलटिंग 3-3 गाड्यांची असते.
हं. हं.
आणि तुम्ही बोलले आता समोर जर सरळ फोन केला, जर गोरक्षक त्या गाडीच्या मागायला लगेच निघाला, जास्त नाही पण 90-92 राऊंड घेतात युटर्न युटर्न कुठे निघताना, कारण त्यांची गाडी तुम्ही केव्हाही चेक करा, डिझेल त्या गाडीला फुल असतं,
Malegaon तले सगळे रस्ते फिरून येतात, एका रस्त्याने सरळ गाडी येतच नाही.
हम्म.
ती गाडी नॉनस्टॉप चालते. आणि आपण तुम्ही 100चा स्पीड बोलले, 100च्या स्पीडला आडव्या गाडीची गाडी मी ती काही बघितली नाही, 120च्या पुढचा स्पीड असतो, प्रत्येक गाडीत पेट्रोल टाकलेलं असतं आणि 100% कुत्ता गोळी खाल्लेली असते त्यांनी, त्यांना फक्त रस्ता दिसतो.
हम्म. मी बोलतो बोललो ना तुम्ही.
आम्हाला गो स्क्वॉड तयार करून द्या, आमची एवढीच मागणी आहे तोपर्यंत. आणि जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत गोरक्षक रस्त्यावर राहतील, केसेस झाल्या तरी चालतील, आमचे गोरक्षक मेले तरी चालेल, पण गोरक्षा ही बंद होणार नाही साहेब.
आपले तालुका हद्द लेंडाणाची हद्द आहे ना आपली, तिथं पेट्रोलिंगला गाडीच येत नाही सर.
आहे आहे.
एवढ्या लांबून पोरं गोरक्षक करत येता मागत, तिथं पेट्रोलिंगला गाडीच सापडत नाही आम्हाला.
हम्म. हम्म.
तिथं अक्षरशः पळून जावं लागतं ती चौफुलीवर, फुलेवाडी चौफुलीवर.
अच्छा, लेंडन आहे का?
हा, या मधल्या रस्त्याने गाड्या जास्त वाहतूक आहे.
बरं,
तिथं आम्हाला नाकाबंदी पाहिजे, एक तर स्पॉट पाहिजे पोलिसांचा तिथं.
लेंडानेच गाव का?
हो, लेंडाणे गावातली फुलेवाडी चौफुली.
हां,
पोलीस प्रशासनाला मनुष्यबळ कमी आहे, तर तुमचा एक पोलीस आमच्या सोबत द्या ना, तुमचा एक पोलीस आमच्या सोबत ठेवा.
बघू आपण तुमच्या ज्या मागण्या आहेत त्यासाठीच बोलवलं होतं, त्याचा विचार करून आपण घेऊ.
सगळ्यात मेन मुद्दा आहे की आम्हाला गो स्क्वॉड द्या, सगळा विषय संपून जाईल.
आणि कायदेशीर कारवाई, कडक कारवाई झाली पाहिजे, हीच आमची मागणी आहे. घडी घडी वारंवार सुटून जातात आणि जे गो तस्कर रॉयल आहेत, जे करतायत तेच करतायत साहेब.
एक लक्षात ठेवलं ललित की आपण तुम्ही पण लॉयर वगैरे लावता त्यावेळेस गाडी ज्यावेळेस तुमचा से वगैरे करता, हां, तुम्ही से तयार करून आणा चांगला.
आहे आमच्या लॉयर आहेत ना मग.
आपण तर करतो से तयार, जास्तीत जास्त स्ट्रिक्ट की गाडी सुटलीच नाही पाहिजे ती. आला लक्षात? त्याचे जे जे काही गुन्हे त्याच्यावर मेन्शन आहेत, ज्या ज्या गुन्ह्यामध्ये ती वापरली होती ते ते गुन्हे त्याच सेमध्ये मेन्शन करूनच पाठवतो आपण सेला, सोडू नये म्हणून.
तुम्ही त्यांना बोलवा, तुम्ही त्यांची मीटिंग घ्या की तुम्ही रस्त्यावर फिरू नका, म्हणजे आम्ही फिरणार नाही.
बिलकुल बिलकुल. एक लक्षात ठेवा, मी ललितला मागे सांगितलं होतं ना का मला नंबर प्रोव्हाइड केला आहे. मी माऊलीला मागे सांगितलं, तुम्ही मला नंबर द्या, ते गाडी नंबर द्या, ते मालकाची नावं द्या, मी त्यांची मिटिंग लावतो. यांनी पण नंबर टाकलेले आहेत मला. नुसतं हो हो म्हणता आणि टाकत नाही
ठीक आहे, आता टाकून देतो, आता टाकून देतो साहेब.
साहेब, मी टाकले.
मीटिंग संपली का तुम्हाला पहिले येतील ते.
त्यांना, फक्त तू फक्त ठीक आहे.
मालेगावात मोहल्ल्यामध्ये जे झालेलं आहे
तुम्ही काय करा माहिती आहे का, त्याचं सुरुवात याच्यापासून करू आपण. तुम्ही मला लिस्ट सेंड करा पहिल्यांदा.
चालेल ना, मोहल्ल्यामध्ये हे किस्से झालेले आहेत साहेब.
नाही नाही, ठीक आहे, ठीक.
पोलिसांना मारणं, पोलिसांची SP ची बंदूक घेऊन पळून जाणं, सर्व काही किस्से झालेले.
मागचे एक लक्षात ठेवा, मागचे किस्से रिपीट करू नका. आपण ह्याच्यावर पुढं काय करता येईल ते सांगा मला. तुम्ही मागच्या घटना सांगून हे झालं आणि ते झालं.
चला ठीक आहे ना, आम्हाला गो स्क्वॉड तयार करून द्यावा साहेब, आम्ही रस्त्यावर उतरणार नाही, आम्हाला गो स्क्वॉड द्यावा.
ज्या ज्या गाड्यावर 6-7 गुन्हे दाखल आहेत त्या गाड्यांचे तुम्ही नंबर, तुम्ही लिस्ट मला पाठवणार आहे.
पाठवतो
ओके. त्यानंतर हद्दपार प्रस्तावाबाबत मी बघतो काय करता येते. जास्तीत जास्त आपण यांच्यावर कशी कडक कारवाई करता येईल त्यासाठी प्रयत्न करूया. तुम्ही इथं मोठ्या संख्येने उपस्थित झालात, तुमचे मुद्दे आमच्यासमोर मांडले, त्याबद्दल सर्वांचे आभार.
पोलीस प्रशासनाने आज मीटिंग ठेवली होती गोरक्षकांची की बुवा सध्या सगळे गोरक्षक सक्रिय झाले म्हणून त्यांनी आमच्या काही मागण्या होत्या किंवा त्यांचे काही प्रश्न किंवा आमचे काही प्रश्न हे सर्व आम्ही एक बैठकीत बसून सर्व काही मान्य केलेले आहेत, त्यांनी पण मान्य केलेले आहेत. जे पण काही निर्णय असतील ते कालांतराने तुम्हाला माहीत पडणारच आहे. आणि बस एवढं सांगायचं आहे की बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि गोरक्षा प्राणी फाउंडेशन हे सर्व जे पोरं आहेत गोरक्षाचे, जोपर्यंत कायदा सरकारने हा कायदा रद्द केलेला आहे गोहत्याचा, तरीही गोहत्या होत असेल आणि पोलीस प्रशासन याला जर दुजोरा देत असेल तर जे पण गोरक्षक आहेत ते रस्त्यावर उतरतील आणि हे काम वारंवार करतील. मग केसेस हो काही हो, आम्हाला त्याचा काही फरक पडत नाही. आज 50 आहे, उद्या 500 राहतील. फक्त आम्हाला प्रशासनाला हेच म्हणणं आहे की आम्हाला गो स्क्वॉड एक तयार करून द्यावा, जेणेकरून जे पण काही प्रॉब्लेम पोलिसांना क्रिएट होत आहे ते होणार नाहीत आणि आम्हाला पण प्रॉब्लेम नाही, त्यांना पण प्रॉब्लेम नाही. जय श्रीराम.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.